करत प्रचार तर संपलाय, मात्र आता मोठी जबाबदारी पार पाडायची आहे, ती म्हणजे मतदानाची. मुंबईकरांनो, हवं तर शनिवार रविवार भरपूर आराम करा, पण सोमवारी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावा, मतदान करा. मुंबईकरांच्या मतदानाला वेगळं महत्त्व आहे आणि म्हणूनच बड्या बड्या राजकीय नेत्यांनी लक्ष मुंबईवर केंद्रित केलं. काय आहे मुंबईमध्ये असं खास, बघूयात.
ये भारत का समय है. इस समय का चक्र तेजी से चलता रहे, इसकी बहुत बड़ी जिम्मेदारी मुंबई की है. हर मुंबई को मतदान करना है, सारे रिकॉर्ड तोड़ने हैं. भाजपा और शिवसेना के हमारे सारे उम्मीदवारों को विजयी बना करके दिल्ली भेजना है.
मुंबईकरांनो, रेकॉर्ड ब्रेक मतदान करायला सज्ज व्हा, कारण दिल्लीच्या तख्तावर कोण बसणार हे मुंबईकर ठरवतो. ज्याच्या हाती मुंबई त्याचीच दिल्ली हा आजवरचा इतिहास आहे. 1952 ते 1977 पर्यंत मुंबईत काँग्रेसचं प्राबल्य होतं. त्या काळात देशात काँग्रेसच वरचढ होती. 1977 पासून मुंबईत 4 ऐवजी 6 मतदारसंघ झाले. आणीबाणीनंतर मुंबईत काँग्रेसची पडझड झाली. मात्र 1984 मध्ये मुंबईनं पुन्हा एकदा काँग्रेसला साथ दिली. 1996 मध्ये मुंबईतल्या सगळ्या जागा सेना भाजप युतीकडे गेल्या आणि केंद्रात वाजपेयी सरकार आलं. 1998 मध्ये सुनील दत्त वगळता 6 पैकी 5 खासदार सेना भाजपचे आले. वाजपेयी पुन्हा पंतप्रधान झाले. 2004 मध्ये शिवसेनेचे मोहन रावले वगळता 6 पैकी 5 खासदार काँग्रेसचे निवडून आले. मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. 2009 मध्ये मुंबईकरांनी 6च्या 6 जागा काँग्रेसच्या पारड्यात टाकल्या. मनमोहन सिंग पुन्हा पंतप्रधानपदी विराजमान झाले. मात्र 2014 आणि 2019 मध्ये मुंबईत सगळेच्या सगळे खासदार युतीचे निवडून आले आणि मोदी राज्याला सुरुवात झाली.
इथलं रिअल इस्टेट महत्त्वाचं आहे, इथल्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि राजकीय पक्षांना जे जे काही आवश्यक असतं राजकारण करण्यासाठी ते सुद्धा मुंबई देते. अनेक महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले प्रमुख राजकीय नेते अगदी ठळकसुद्धा त्यांची घरं मुंबईत आहेत. या मुंबईवर वर्चस्व ठेवण्यासाठी राजकीय पक्षामध्ये स्पर्धा असणं आपसुकच आलं.
विविध जाती धर्मांची, विविध भाषिकांची अशी सर्वसमावेशक असलेली मुंबई मिनी इंडिया आहे. त्यामुळेच मुंबईचा कौल महत्त्वाचा. त्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतरची युती नसलेली यंदाची पहिली लोकसभा निवडणूक आहे. मुंबईकरांचा कस लावणारी आणि नेत्यांचीही परीक्षा पाहणारी ही निवडणूक. त्यामुळे मुंबईकर मतदार यंदा इतिहास कायम ठेवणार की इतिहासाला फाटा देत नवं सरप्राईज देणार? सोमवारी लवकर उठा, बोटाला शाई लावा, ईव्हीएमचं बटन दाबा. वीकेंडला लागून सुट्टी न घेता मतदानात मुंबई स्पिरिट दाखवा आणि छप्पर फाड मतदान करा.
Bureau report, NDTV Marathi.